मी आशिष मदनराव तुपे, प्रभाग सहा ब चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे घड्याळ या चिन्हावर उभा असलेला उमेदवार आहे. मला माझ्या शहराचे मूलभूत प्रश्न, रस्ते, वीज, पाणी या व्यतिरिक्त मला शहराच्या जो तीस वर्ष जुन्या पाणी पुरवठ्याच्या योजनेचा जो प्रश्न आहे, प्रलंबित प्रश्न, त्या प्रश्न तो प्रश्न मला सॉल्व्ह करायचा आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून. मला शहरामध्ये जसं की पेशवेनगर माझा जो वार्डचा परिसर आहे त्या परिसरामध्ये जो रस्त्यावरचे लाईट्स आहेत, स्ट्रीट स्ट्रीट लाईट्स आहेत, त्याची त्याची प्रॉपर देखभाल आणि जो घनकचरा व्यवस्थापन जो पेशवेनगरचा आमचा जुना मुद्दा आहे की मागच्या भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत एकही दिवस त्या आमच्या प्रभागामध्ये एक असा जो जो उंच उंच भाग आहे, उंच भागाच्या ठिकाणी तिथं घनकचऱ्यासाठी घंटागाडी आजपर्यंत एकही दिवस आलेली नाही. मला त्याही प्रश्नावर लक्षवेध सभागृहामध्ये प्रश्न मांडायचे आहेत. अजून मला जसं की जे भूमिगत गटार योजनासारख्या बऱ्याचशा योजना ज्या भोकरदन शहराच्या बेनिफिशरीसाठी आहेत त्या योजनेसाठी सुद्धा मला काम करायचं आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या प्रश्नाच्या माध्यमातून शहरामध्ये बरेचसे पार्क्स नाही आहेत, ॲम्युनिटी ॲम्युनिटी स्पेस जे रिकामे पडलेले आहेत शहरात, त्याचं आपल्याला भूसंपादन करून नगर परिषदेमार्फत त्या ठिकाणी jogging tracks, parks, kids play area या सर्व गोष्टींच्या मला तळमळीने या गोष्टीचं हे मूलभूत गरजेच्या व्यतिरिक्त जे प्रश्न आहेत मला ते पूर्ण करायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त अजूनही शहरामध्ये जे दुभाजक आहे, दुभाजकामध्ये जे काही आपले झाडं जे सुशोभीकरणासाठी जे झाडं आपण प्लांटेशन करतोय त्याची प्रॉपर कटाई होत नाही रेग्युलरमध्ये. ते जरी National Highway Authority of India याच्या अंतर्गत येतात तरी आपण नगरपरिषदेमार्फत त्या झाडांची कटाई करण्याचा पूर्व परिपूर्ण प्रयत्न करू. अजून जसं की मी भाग्यनगर या परिसरात गेलो होतो, भाग्यनगरमध्ये काही काही जे मी भेटीगाठी दरम्यान मला असं असं जाणवलं की त्या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनाची तिथेही प्रॉपर व्यवस्था नाही आहे. त्या त्या संदर्भातही आपल्याला सर्व जनतेच्या मार्फत आपण सर्व सर्वांनी एक एकमताने त्या ठिकाणचं व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन प्रॉप प्रॉपर पद्धतीने करावं ही सर्वांना मी भारत न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. आणि परत अजून तिसरा भाग जो आहे, ज्या भागातनं माझं प्रतिनिधित्व करण्याची मला संधी मिळाली तर रफिक कॉलनी, रफिक कॉलनीमध्ये जो पाणी साचण्याचा, पाणी तुंबण्याचा, वॉटर क्लॉजिंगचा जो प्रश्न आहे तो तोही त्याचा परमनंट उपाय आपल्या सर्वांना काढायचा आहे. रफिक कॉलनीमध्ये अजून तीन ते चार महत्वाचे मुद्दे आहेत तिथं की ज्या नाल्यांची साफसफाई प्रॉपर पद्धतीने होत नाहीये तिथं तिथंही घनकचरा व्यवस्थापनाची आपल्याला अत्यंत गरज आहे. त्या ठिकाणी घंटागाडी ही काही ठराविक घरांसमोर थांबते, काही ठराविक घरांसमोर नाही थांबते. ही प्रश्न आपल्याला सर्व जनतेच्या मार्फत सुधरवा सुधारायचे आहेत. अजून त्या ठिकाणी आपल्याला भूमिगत गटार योजना झाल्या, भूमिगत गटर, गटर योजना, पाणी पुरवठा योजना आणि रस्ते, प्रॉपर रस्ते, रस्त्यावरचे जे पथदिवे आहेत, स्ट्रीट लाईट, याचे आपल्याला काम करायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला जी भोकरदन शहराची जी पाणी पुरवठ्याची योजना जी जुनी प्रलंबित झाली आहे, आज भोकरदन शहराला जिथेही आज जुई धरणामध्ये मुबलक पाणी साठा आहे, परत आपल्याला खडकपूर्णावरनंही आपल्याकडनं पाईपलाईन आलेली आहे. त्या खडकपूर्णाच्या पाईपलाईनचाही आपल्या शहराला पूर्ण परिपूर्ण उपयोग होत नाही, कारण आपल्याकडे प्रॉपर प्रमाणामध्ये जलकुंभ नाही आहेत स्टोरेजसाठी. आपली जी वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, जसे की जलशुद्धीकरण केंद्र, या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला जलशुद्धीकरण केंद्राची तेवढी कॅपॅसिटी नाहीये जिथे तिथं पाणी जवळ जवळपास नऊ लाख लिटरच्या आसपास तिथं पाणी जलशुद्धीकरणाची आपली कॅपॅसिटी आहे. आपल्याला ती वाढवून आजच्या डेटची आपली जी रिक्वायरमेंट आहे वीस लाख लिटरची, आपल्याला वीस लाख लिटरची आजची रिक्वायरमेंट आहे, पण आपल्याला नऊ लाख लिटरचं आपण जलशुद्धीकरण करतोय. आपल्याला वीस लाख लिटरच्या व्यतिरिक्त जशी वाढीव योजना परत वीस प्लस वीस असे चाळीस लाख लिटरची आपल्याला जलशुद्धीकरण केंद्राची योजना लागू करायची सरकारकडनं आपण त्या गोष्टी करू शकतो. या सगळ्या गोष्टी करून आपल्याला जलकुंभांचे सुद्धा आपण सुधारित जलकुंभ पाण्याच्या ज्या टाक्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत आपण सर्वांच्या मार्फत. जेही भविष्यात जेही सरकार राहील, नगर परिषद मधलं मधलं जे असेल, आपल्याला सर्वांना मिळून या सगळ्या बेसिक गरजेचे प्रश्न आहेत आपल्याला सर्वांना मिळून हे सॉल्व्ह करायचे आहेत. प्रभाग सहा ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ या चिन्हावर उभा आहे. आपल्या सर्वांना मी भारत चोवीस तास न्यूजच्या माध्यमातून अधिकाधिक मतदान कर करण्यासाठी शंभर टक्के मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करतो. आपण मला निवडून देऊन आपल्या ज्या काही समस्या असतील, मी ज्याही नमूद केल्याच आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून, त्या मी सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.